कोण आहे? कोण आहे?
मी चोर आहे, चोर.
चोर? ये बाहेर हो, बाहेर हो.
अहो ऐकून घ्या, माझ्या मागे पोलीस लागलेले आहे, मला पकडून घेतील, जेलमध्ये टाकतील.
हा.
मला आहे ना तुमच्या घरामध्ये आसरा द्या. हे बघा.
अहो पण चोराला कसा आसरा देणार मी?
अहो ऐकून घ्या, हे पहा माझ्याकडे खूप पैसे चोरी केलेले, मी तुम्हाला आहे ना त्याच्यातला थोडा हिस्सा देईल तुम्हाला, पण मला आहे ना तुमच्या घरात आसरा द्या.
हा हा हा.
हो.
आणि पोलीस आले माझ्याकडं मग इकडं?
अहो त्यांना तुम्ही ना चोर आलाच नाही घरात असं सांगा, मला कुठेतरी लपून ठेवा.
अच्छा, तुमच्याकडं दागदागिने पण आहे का?
नाही, फक्त पैसे.
त्यातले मला काही द्याल का?
हो हो देईल ना मी तुम्हाला.
या ना, या पटकन या या.
हां, नीट लावून घ्या, बाहेर बघून घ्या.
नाही नाही नाही, बसा बसा.
नाही आहे ना? हो तसं मी त्यांना चकमा दिलेला आहे.
हा हा
चकमा देऊन आहे ना तुमच्या बिल्डिंगमध्ये घुसलो.
हा
त्यांना काही समजलं नसेल मी इकडं आलो असे, त्याच्यामुळं तुम्ही मला आहे ना आजची रात्र फक्त आसरा द्या.
हा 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 हा. पण उद्या निघून जा बरं का तुम्ही.
हो, पहाटेच निघून जाईल.
फक्त आजचीच रात्र तुम्हाला ठेवते मी.
हा, पहाटे निघून जाईल मी.
हा, मग त्याच्या बदल्यात तुम्ही मला देणार आहे ना?
अहो देणार म्हणजे, अहो मी एवढ्या मोठ्या बँकेवर दरोडा टाकेले, एवढे पैसे लुटेले, मग तुम्हाला मग माझं कामच ते आहे ना.
बँकेवर दरोडा टाकला मग तर खूप मोठी रक्कम आहे तुमच्याकडं.
मग खूप पैसे आहे ना.
ते पैसे ठेवू का मी तिकडं?
नाही नाही, तिकडं नका ठेवू, मग तुमच्या हिश्श्याचे थोडे काढून घ्या आणि बाकीचे याच्यातच राहू द्या.
हा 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 हा. बरं बरं, चालेल चालेल.
चालेल ना?
हां
आता तुम्ही माझ्यावर फार मोठे उपकार केले, मला आसरा देताय, मग एवढा मोबदला तर देऊ शकतो ना.
हां हां. हो हो.
हां, थोडे काढा, थोडे मला राहू द्या.
हां.
हां, अर्धे काढा वाटलं.
बरं बरं. हां.
हां, खूप खूप आभारी मी तुमचा.
मग चालेल चालेल.
थोडं पाणी पाजा, मी पाहतो पोलीस.
बरं. आता तुम्ही काय घाबरू नका आता.
ना
पोलीस काय इकडे येती नाही आणि जाती नाही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका आता.
नाही, पण तरी एकदा.
बरं बसा, मी तुम्हाला पाणी आणते.
हो हो. बापरे, बरं झालं या घरात घुसलो, नाही तर पोलिसांनी मला पकडलं असतं, पैसे पण गेले असते आणि पुरी जिंदगी जेलमध्ये सडावं लागलं असतं. या बाईचे फार उपकार झाले माझ्यावर. मला वाटलं ही बाई घेणार नाही, पण हिला पैशाचं लालच दिलं मी, ही लगेच तयार झाली. हा
घ्या पाणी घ्या. अहो तुम्ही आता घाबरू नका, रिलॅक्स राहा एकदम रिलॅक्स.
नाही अहो. हो हो.
जेवण वगैरे केलंय का तुम्ही?
हा, सगळं झालेलं आहे माझं.
हा का? झाल्यावर दरोडा टाकला का मग?
हो, मग आता प्लॅन मोठा केला होता मी.
हा हा, मग जेवण खाऊन तुम्ही किती वाजेच्या दरम्यान टाकलं हो?
सगळं. हा.
रात्रीचे 1-2 वाजले.
हो, अहो मी 11 वाजता आहे ना लॉलीपॉप खाल्ला.
हा.
आणि बिर्याणी खाल्ली.
अरे बापरे.
आणि ते खेकडे असतात ना, ते हादडून घेतले.
हा हा. म्हणजे एवढं सगळं खाऊन?
हा, म्हणजे तिथं जर समजा
हा, पळायचं असलं तर ताकद आली पाहिजे.
आणि वेळ लागला समजा चोरी करायला आणि भूक लागली तर कुठं जाणार, म्हणून आधीच जेवण करून घेतलं होतं.
हा हा, बरोबर. हा.
झालंय भरपेट फक्त आता.
बरं बरं, आलेच मी ग्लास ठेवून.
हो हो. अरे बापरे.
काय हो?
हा, नाही नाही, पोलीस पाहत होतो आले का काय.
हा, नाही नाही, इकडे नाही येणार पोलीस.
हा, बरं काढले का?
हा, काढले काढले.
हा, आता हे राहू द्या, अर्धे काढले ना?
हा, अर्धे काढले, अर्धे तुम्हाला राहू द्या.
हा. बरं मी काय म्हणतो, आता खूप थकलोय मी चोरी करून, मला खूप थकवा आलाय, तर मी आता थोडं झोपतो.
हा हा. हा हा. झोपा ना, झोपा.
हा, कुठे, इथं का?
इथंच झोपा ना.
हो हो, चालेल चालेल.
का मध्ये झोपते?
नाही, इथंही चालेल, तसं काही.
हा, मग झोपा.
हा चालेल.
हं. हं.
फक्त पोलीस आले बिले तर थोडं.
अहो आले तर येऊ द्या की, मी दार उघडते ना, त्यांना विचारते ना, कशाला आले, काय काम आहे?
हां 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 हां. हो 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 हो, त्यांना बोला असं.
हा हा, त्यांना सांगते मी.
हा, मी घाबरलो. बर
हा, नाही तुम्ही काहीच घाबरू नका, झोपा तुम्ही.
बर, चालेल. हे पैसे उशाला
राहू द्या राहू द्या. हा, राहू द्या.
का जीव आहे ना माझ्यात त्या.
हो, अहो त्याच्यासाठी तुम्ही किती धडपड केली.
हो, हे बँकवाले लोक आहे ना, लोकांचे पैसे वापरतात, हां, फुकटात.
हा हा, फुकटात. मग
आणि मग आपण थोडे वापरले तर काय होत नाही का
घ्या, काय फरक पडतो? आपण येडे हो, आपण नेऊन कुठं टाकतो?
बँकेत. आणि बँकवाले ते उद्योगपतीने वापरायला जातात, मग आपण वापरले तर काय होत?
वापरायला देते, काय फरक पडतो मग?
मग डोकं चोर नाही, पण मग मी चोर नाही, मी फक्त कधी मध्ये चोरी करतो असं.
झोपा. चोर नाही का? हा हा हा
झोपतो. हा
हा, बरं झोपा. मी बी झोपते इकडं.
हो.
घाबरू नका. एक बोललं तर चालेल?
बोला ना.
मला काही झोप येऊ नाही राहिली.
हा का?
हो.
तुम्हाला म्हटले ना घाबरू नका, मी आहे.
नाही नाही, तसं नाही.
हा.
तुम्हाला पाहिलं ना मी,
हा.
तुमचं एवढं सुंदर शरीर,
हा हा.
तर मी थोडासा पगळून गेलो.
हा.
मग माझा असा एक विचार आला,
हं.
तुम्हाला अजून थोडे पैसे देतो,
हा हा.
तर थोडी मला तुमच्या शरीराची मजा घेऊ द्या बा, असं म्हणजे जबरदस्ती नाही बरं का, तुमची इच्छा असेल तर.
हा.
पैसे आहे, बरोबर आहे का नाही?
हा हा. हं.
मग ते आता एवढे थोडी मला लागणार आहे,
हो, बरोबर बरोबर.
बरोबर आहे का नाही? तर मग मजाच करायची ना मला.
अ, हं, हं.
तर म्हणजे बघा तुम्ही जर आहे सुंदर तर मग या गोष्टी होऊ शकता बस.
हं, हं. हा. तुम्हाला बायको वगैरे?
नाही ना, मग आता चोर असल्यामुळे मला बायको नाही ना देत कोणी.
हा हा, मग लग्नच नाही झालं बा तुमचं.
हा, केलंच नाही मी.
हा. असं.
आपला व्यवसाय असा
हा, आणि कोण पोर देतं चोराला?
कोण चोराला कसं काय देत?
मग एखाद्या भिकाऱ्याला देतील हो, पण चोराला नाही देणार.
हा, नाही देणार.
जाऊ दे. तुमच्या आहे ना पैसे?
हाय हाय.
तुमचं तुम्हाला जे सुख पाहिजे ते देते मी थोडंसं.
हा हा.
हां, कोणाला सांगू नका बरं काही.
नाही घा, मी कशाला, मी पहाटे निघून जाणार, आता दुसऱ्या राज्यात चोरीला जाणार, इथं थांबणार नाही.
हा हा. हम्म.
का पोलीस मागावर राहता ना, एका ठिकाणी नाही थांबत आम्ही.
हो बरोबर. हा बरोबर आहे ना. चोर कुठे एक ठिकाणी थांबतो का?
नाही हो, फार लांब लांब जातो आम्ही.
मग बरोबर. चोरच तो किती केलं तरी.
हा हा, काम झालं पळायचं.
हम्म. हा.
का आहे का मग तयार आहे?
हम्म.
चालेल मग.
चालेल ना. पैशाची मला गरज आहे ना हो थोडी.
हा, चला मी थोडे मध्ये जाऊ आपण, तुम्हाला देतो.
हम्म. हा, ते घ्या ना बॅग.
हा, घेतो ना, घेतो.
हं, हं,
बरं झालं तयार झाल्या.
हं,
खरंच खरंच तुम्ही खूप चांगले आहे हो.
हं.
पहा ना, मला घरात घेतलं, हा आसरा दिला, वरून हा आनंद बी देऊ राहिल्या, आहे का नाही?
हा हा. चांगल्याला कोणी पण आसरा देतं, पण चोराला कोणी द्यावा आसरा?
हा.
म्हणून मी दिला.
हो हो
तुमचं दुःख मी समजू शकते.
हो हो, बरोबर.
जाऊ द्या, लोक काही म्हणू द्या मला, पण एक जीवाचं मी समाधान करते ना, त्याचा मला आनंद आहे.
हा हो. अरे तुम्ही तर लय ग्रेट आहात हो.
हो हो.
बापरे, चोराला एवढं चांगलं समजता तुम्ही.
अहो चोर असला म्हणून काय झाला?
हा.
हा? त्याला मन नाही का, भावना नाही का, बुद्धी नाही का?
हो हो हो, आहे आहे,
हा, मग त्यांनी नुसते चोऱ्याच करायच्या का?
बरोबर.
त्याच्या शरीराचं कधी हे करायचं त्यांनी, काय म्हणते, हाऊस कधी पुरी करायची?
हाऊस पुरी कर. बरोबर.
हा मग चला.
हा, हं, हे घेऊन घेतो.
बॅग मी घेऊ का?
हा घ्या घ्या, काही नाही, मी काढून देईल पैसे.
का?
<laughs>
या ना,
हा
बसा.
हा हा, हे पैसे.
मग हे सगळे ठेवू का?
नाही सगळे आता बरं घ्या ठेवून, काय नाही घ्या.
कपाटात ठेवते.
हा कपाटात.
इथं चोर चिरट्यांची भीती आहे ना मला पण.
हा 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 हा.
एकटीच राहते ना. माझा नवरा 6-6 महिने येत नाही, तिकडं बँगलोरला आहे,
बापरे. हा हा,
त्याच्यामुळं.
नाही बरोबर आहे.
ठेवू का मग?
आणि तुमचे पैसे कुठं असतात?
माझे पैसे पण कपाटातच आहे,
आणि सोनं नाणं
सोनं नाणं पण त्याच्यातच आहे.
तिथंच ठेव.
लॉकर आहे, लॉकर.
हां, तिथंच ठेवायचे सगळे पैसे.
हो हो, सगळं एक ठिकाणीच ठेवते मी. इकडं काही पैसे तिकडं काही पैसे नाही ठेवत. आणि मी ना बँकेत नाही ठेवत.
नाही ना?
सगळे पैसे माझ्या नवऱ्याने दिले का सगळे कपाटात ठेवते.
हां, ते बरोबर आहे ना.
हो
मग असे बँकेवर दरोडे पडतात, चोरी जाता,
हा. आणि ते लोक भरून नाही देत ना हो, खूप उशिरा देता. काय उपयोग आहे त्याचा?
काय मरून गेल्यावर काय
केस करा आणि अमकं करा आणि तमकं करा, बरोबर आहे का नाही?
लय डोक्याला ताप आहे.
ठेवू का मग?
हा, आणि चावी कुठे ठेवा? म्हणजे चावी कुठे ठेवता बस?
चावी ह्या काय इथं ठेवते ना. मुलीचे पुस्तक आहे ना, समजून नाही येत त्याच्यात.
हा हा, पुस्तकाच्या खाली का? बरोबर.
ड्रॉवर मध्ये
हा हा,
ठेवू का मग?
हो हो हो, ठेवा ठेवा.
लॉकर मध्ये केलं लॉक.
हा हा, आता खुश आहे ना?
एकदम खुश. एवढे पैसे भेटले,
हा. अहो पूर्ण आयुष्य तुमचं आता या पैशावर चालेल.
निघून जाईल. बरोबर. बरं झालं तुम्ही माझ्याच घरी आलेला पाहिला, माझा फायदा झाला ना.
हा ना. हा, आणि माझा हा हा मग हा अरे हा, आता तर लई होणार.
आणि तुमचा आता होणार आहे ना मग. आणि वरून तुम्हाला पोलिसांपासून वाचवलं ना मी.
ओ बापरे.
जर तुम्ही माझ्याकडे आले नसते तर पकडले गेले असते, जेलला गेले असते,
हा, आयुष्य बरबाद झालं असतं.
बरबाद झालं असतं. असं असू द्या, असू द्या, काही नाही.
खरं ग्रेट आहे तुम्ही. हा बरं, चला घेऊ आपण करून पटपट पटपट.
हां बरोबर हो.
अरे बा, बाई तर एकदम गाढ झोपले.
चायला बाई तर गाढ झोपून गेली. रोमांसमध्ये तर तिला शुद्धच राहिली नाही. खूपच गाढ झोपली. बापरे, उठत बी नाही. बरं झालं. आता काही उठणार नाही असं वाटतंय. चला आता आपलं काम फत्ते करू आणि पळून जाऊ. लय भोळी बाई आहे ही. मी इथं पैसे ठेवते, मी इथं चाव्या ठेवते, ते पण एका चोराला सांगू राहिली. किती बुद्ध आहे ही. हा, सापडली सापडली चावी. बाप रे बाप, ही बाईजवळ बी लय पैसा आहे बाबा. चला बॅग भरा, बँक लुटली आता घर लुटा. बापरे, बाई तर लयच गाढ झोपली. चला जाऊ दे. बाई आता गाढ झोपेले, आता मस्त पळून जातो, डोक्याला तापच नाही. माझे बी पैसे परत घेऊन टाकले, तिचेही पैसे चोरून घेतले. <laughs> आता बस बोंबला तुम्हाला.
चावी कपाटाची. आणि तो चोर कुठे गेला? बाप रे, पैसे, दागिने, बॅग सगळं घेऊन गेला. अरे बापरे, मला तर चक्करच यायला लागले.
म्हणजे ते चोरानी चाव्या याच्यातून घेऊन लॉक खोलून पैसे माझे जे ठेवलेले होते ते पण आणि त्याचे होते ठेवलेले ते पण आणि माझी पोत, कानातले डाग दागिने सगळं घेऊन गेला. बापरे, काय केलं मी या येडीनी. तरी मला विचारित होता कपाटाच्या चाव्या कुठं असत्या. मी येडीने सांगून दिलं ड्रॉवर मध्ये असत्या. म्हणजे त्यांनी ड्रॉवर मधून चावी घेऊन सगळं घेऊन फरार. बापरे, आता काय करू. अरे देवा, चोराला जागा दिली मी. शेवटी चोर तो चोरच, शेवटी चोर तो चोरच. सगळं डाग दागिने पैसा अडका घेऊन पळाला. त्याचा नेला तर नेला, माझाही नेला. बापरे, वरून माझी मजा पण करून घेतली शरीराशी. मी येडी कशी फसले. त्याला शरीरही दिलं, पैसाही गेला, दागिने गेले. काय करू आता. काय करू आता.